धुळे जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन गिरीश चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता संस्थेचे कार्यालय श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, चक्करबर्डी, सुरत बायपास रोड या ठिकाणी सदर वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली, ज्यात प्रामुख्याने चेअरमन गिरीश चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, सन 2023-24चा वार्षिक अहवाल, तेरीस पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक वाचून मंजूर करणे, सन 2023-24चा नफा वाटण्यास मंजुरी देणे, सन 2023-24च्या अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, सन 2024-25चे अंदाजपत्रक मंजूर करणे, सन 2023-24 या वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल वाचन करणे व दुरुस्ती वाचून मंजूर करणे, सन 2024-25 साठी लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व माननीय अध्यक्ष गिरीश चौधरी यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे आदी विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर या प्रसंगी या वार्षिक सभेसाठी अधिसेविका अरुणा बराडे यांनी सभागृह उपलब्ध करून दिल्याबद्दल देखील या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात आले. तर संस्थेचे कार्यालय पतसंस्थेसाठी कार्यालय या ठिकाणी अधिष्ठाता सयाजी भांबरे यांनी उपलब्ध करून दिल्याने देखील त्यांचं चेअरमन गिरीश चौधरी व सर्व संचालक मंडळ यांनी आभार व्यक्त केले. तर या प्रसंगी या ठिकाणी गिरीश चौधरी यांनी चेअरमन पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर या ठिकाणी कर्मचाऱ्यांना ताबडतोब कर्ज योजना उपलब्ध होणे, त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात वेळोवेळी कार्यतत्परता दाखविल्याने या ठिकाणी कर्मचाऱ्यांना सर्व अडचणी दूर होत असतात. त्यामुळे चेअरमन गिरीश जाधव यांचे देखील आभार सर्व संचालक मंडळ सभासद वर्गाकडून आभार व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी chairman Girish Jadhav, vice chairman Pankaj Ahirrao, मानद सचिव नितीन विस्पुते, संचालक सुरेश मानकर, बबन नगराडे, बापूराव पाटील, विजय बाविस्कर, भागवत ठाकरे, कैलास पवार, श्रीमती अलका पाटील, श्रीमती प्रिया यादव, मॅनेजर प्रवीण भंडारी आदी संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत सदर वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
दिनांक 8/9/2024 रोजी आमच्या धुळे जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक मीटिंग एकदम आनंदात संपन्न झाली. आजच्या मीटिंगमध्ये मीटिंग सुरुवात करताना मागील वर्षाचे इतिवृत्त वाचून 2023-24 या वर्षाचे तेरीस पत्र व नफा तोटा वाचण्यात आला. तसेच आजच्या मीटिंगमध्ये ज्या ज्या वर्गणीचे सभासदांच्या दृष्टीने वर्गणी वाढवण्यात येऊन तसेच इमर्जन्सी कर्जातही वाढ करण्यात आली. त्याचप्रमाणे आमच्या माननीय अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे यांनी जे आमच्या पतपेढीसाठी नवीन कार्यालयाची व्यवस्था करून देण्यात आली, त्याबद्दल आम्ही सर्व पतपेढीचे आमचे अध्यक्ष माननीय गिरीश भाऊ चौधरी तसेच सर्व संचालक मंडळ व सभासदांतर्फे त्यांचे आभार मानण्यात आले. तसेच सर्व सभासदांनी आजपर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि आजची जी मीटिंग होती ती खेळीमेळीच्या वातावरणात खूप आनंदात पार पडली. त्यामुळे मी सर्व सभासदांचे तसेच सर्व संचालक मंडळाचे, अधिष्ठाता माननीय अधिष्ठातांचे व सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मी आभार मानतो.